दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये 10 लाखांच्या डिपॉझिटच्या मागणीसाठी गर्भवती tanisha bhise यांचा मृत्यू झाला. यामध्ये हॉस्पिटल प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा अहवालही चौकशी समितीनं दिलाय. या प्रकरणानंतर हॉस्पिटलमधली जुनी प्रकरणंही समोर येत आहेत. या हॉस्पिटलला मिळालेली जागा, हॉस्पिटलनं न भरलेल्या कराबाबतही आता चर्चा होते. रुग्णालयानं जागा देणाऱ्या खिलारे कुटुंबाकडूनही बिल वसूल केल्याची टीका केली जाते. या सगळ्यात आता रुग्णालयासंबंधित 2017चं एक प्रकरण चर्चेत आलंय. ते एका सरकारी डॉक्टर संबंधित आहे. हे प्रकरण आहे प्राथमिक आरोग्य केंद्रातील तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भारत मारुती लोटे यांचं. त्यावेळी रुग्णालय प्रशासनाकडून त्यांच्या आजारावर 4.5 लाखात उपचार होतील आणि ते 200% बरे होतील असं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र सगळंच उलटं झालं. खर्च 10 पटींनी वाढला, पण दुर्दैवी गोष्ट म्हणजे लोटे यांना प्राण गमवावे लागले. हे प्रकरण नेमकं आहे काय? डॉक्टर लोटे कोण होते आणि त्यांच्या मृत्यूविषयी दीनानाथ हॉस्पिटलवर काय आरोप झाले, हेच या व्हिडिओतून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी डॉक्टर भारत मारुती लोटे नेमके कोण होते याची माहिती घेऊ. डॉक्टर लोटे हे तालुका आरोग्य अधिकारी होते. ते 26 वर्ष रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणच्या रामपूरमध्ये कार्यरत होते. त्यांच्या पत्नी sangeeta lote यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर भारत लोटे यांनी अत्यंत हालाकीच्या स्थितीतून आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं. त्यांनी MBBS झाल्यानंतर सरकारी नोकरी करून गरीब लोकांची सेवा करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार त्यांनी दुर्गम भागातील गावात नोकरी करणं पसंत केलं होतं. त्यांना 2 मुलं असून त्यातील एक स्पेशल चाइल्ड आहे. ग्रामीण भागातील त्यांच्या कार्याची दखल घेऊन राज्य शासनानं त्यांना ना धो कर्वे आणि आनंदी जोशी या पुरस्कारांनी गौरवलं होतं. या काळात त्यांचं 2 वेळा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी सिलेक्शन झालं होतं. त्यातील एक म्हणजे मेडिसिन विषयात आणि दुसऱ्या वेळी गायनोकॉलॉजीमध्ये त्यांना संधी मिळाली होती. मात्र त्यांची सेवा पाहून गावातील लोकांनी त्यांना आम्हाला सोडून जाऊ नका अशी विनंती केली होती. लोकांच्या आग्रहास्तव डॉक्टर लोटे यांनी आपल्या पुढील शिक्षणाला बगल दिली आणि आरोग्य अधिकारी म्हणून आपलं काम आणि रुग्णसेवा सुरू ठेवली. दरम्यान 2017च्या सुरुवातीस त्यांच्या पोटात दुखू लागलं. त्यावर 1-2 दिवसात बरं होईल असं म्हणत त्यांनी गोळी घेतली होती. मात्र दुखणं वाढत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यातून त्यांनी चिपळूणमध्ये सोनोग्राफी केली. त्यात त्यांच्या पॅनक्रियाज म्हणजेच स्वादुपिंडावर छोटासा काळा डाग असल्याचं त्यांना दिसून आलं. त्यामुळं रिस्क नको म्हणत लोटे यांनी पुढील तपासणी पुण्याच्या दीनानाथ हॉस्पिटलमध्ये करण्याचा निर्णय घेतला. पण दीनानाथ हॉस्पिटलमध्ये उपचार घेताना डॉक्टर लोटे यांचं वयाच्या 56व्या वर्षी जून 2017ला निधन झालं. पण त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांकडून दीनानाथ हॉस्पिटलवर आरोप करण्यात आले. त्याबाबत आता बोलूयात. सोनोग्राफी केल्यानंतर डॉक्टर लोटे यांना शंका आल्यानं ते मार्च 2017मध्ये थेट दीनानाथ रुग्णालयात दाखल झाले. तिथे तपासणी केल्यानंतर त्यांची शंका खरी निघाली. तपासणीत त्यांच्या पॅनक्रियाजवर असलेला काळा डाग हा कॅन्सरचा असल्याचं निदान झालं. त्यावेळी हा कॅन्सर प्राथमिक स्टेजला असून त्यावर उपचार करू असं हॉस्पिटलकडून सांगण्यात आलं. त्यासाठी 4.5 लाख रुपये खर्च येईल आणि 200% रुग्ण बरा होईल असा आश्वासक शब्द हॉस्पिटलनं लोटे यांना दिला होता. त्यानुसार लोटे यांनी मंगेशकर हॉस्पिटलमध्ये पुढील उपचार घेण्यास सुरुवात केली.
एप्रिल 2017मध्ये डॉक्टर भारत लोटे यांच्यावर पहिली सर्जरी झाली. ती 8 तास चालेल असं सांगण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात सर्जरी चालली 12 ते 13 तास. वेळ वाढत असल्यानं संगीता लोटे यांनी विचारणा केली. त्यावर हॉस्पिटलच्या स्टाफकडून सर्जरी सक्सेसफुल झाल्याचंही सांगण्यात आलं. तर सर्जरी करणाऱ्या डॉक्टरनं बाहेर आल्यानंतर पॅनक्रियाज गुळगुळीत असल्यानं टाके घालायला वेळ लागल्याचं उत्तर दिलं होतं. सर्जरीनंतर डॉक्टर लोटे यांना स्पेशल रूममध्ये ठेवण्यात आलं होतं. मात्र तिसऱ्या दिवशी त्यांना 105 पर्यंत ताप आला होता. तसंच ऑक्सिजन लेवलही कमी झाली होती. त्यावर डॉक्टरांनी थोडं इन्फेक्शन झालं असून ते ठीक होईल असं सांगितलं. मात्र त्रास वाढत असल्यानं पहिल्या सर्जरीनंतर आठवड्यातच डॉक्टर लोटे यांची झालेली सर्जरी ओपन करण्यात आली. त्यावेळी पॅनक्रिया जुळला नसल्यानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इन्फेक्शन झालं होतं. मात्र त्याबाबत डॉक्टरांनी आम्हाला काहीच कल्पना दिली नसल्याचा आरोप डॉक्टर लोटे यांच्या पत्नी संगीता लोटे यांनी केला. पण दुसरी सर्जरी झाल्यानं हॉस्पिटलमधील त्यांचा मुक्काम वाढला, तसंच त्यांच्या बिलातही वाढ होत गेली. लोटे यांच्यावर उपचार करताना दररोज 20 ते 30 हजार रुपयांची औषधांची प्रिस्क्रिप्शन देण्यात येत होती. मात्र त्यातील बरंचसं साहित्य वापरलं जात नव्हतं. तरीही तेच तेच साहित्य, औषधं वारंवार आणायला सांगितली जात होती. ती आणली नाही तर उपचार केले जात नव्हते असं संगीता यांचं म्हणणं आहे. मात्र पतीला दिलासा देण्यासाठी पत्नी संगीता यांनी उपचारासाठी सरकारकडून 25 लाखांचा चेक आल्याचं खोटं सांगितलं. मात्र डॉक्टर भारत लोटे यांना आपल्या उपचाराच्या खर्चामुळे कुटुंबाची फरफट होत असल्याचं लक्षात आलं. त्यातूनच त्यांनी आपल्या मृत्यूची मागणी केली होती. त्याबाबत त्यांनी एक व्हिडिओ तयार केला होता. तो पत्नी संगीता यांनी सोशल मीडियावर प्रसिद्ध केला. त्याबाबत पुढील प्रक्रियेसाठी लोटे यांनी उच्च न्यायालयाच्या वकिलांशीही चर्चा केली होती. दरम्यान एप्रिल ते जून या काळात डॉक्टर लोटे यांच्यावर एकूण 3 सर्जरी झाल्या. तिसरी सर्जरी झाली ती आतड्यासंबंधित होती. या सर्व उपचारांचा खर्च 40 लाखांपर्यंत गेला. बिलाची रक्कम पूर्ण करण्यासाठी रुग्णालयाकडून रुग्णावरील उपचार बंद ठेवून बिल भरण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा आरोपही संगीता लोटे यांचा आहे. त्यामुळे दररोज थोडी थोडी बिलाची रक्कम भरून डॉक्टर लोटे यांच्यावर उपचार करण्यासाठी हॉस्पिटलला विनंती करत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच या काळात बिल कमी करण्यासाठी वारंवार मंगेशकर हॉस्पिटलकडे विनंती केली होती. मात्र आम्ही तसं काही करत नाही असं सांगून त्यांनी संपूर्ण बिल भरण्याचा आग्रह धरला. या बिलासाठी संगीता लोटे यांनी आपल्या नातेवाईक मित्रांकडून हात उसनवारी केली. सरकारकडे पतीच्या ॲडव्हान्स सॅलरीबाबत अर्ज केला, मात्र त्यावर सरकारकडून विचार झाला नाही. घर, दागिने गहाण ठेवले, त्यातून काही रक्कम जमवली, तसंच पतीच्या PFचे 11 लाख रुपये काढले. असं करून लोटे यांनी 35 लाख रुपयांचं बिल भरल्याचंही संगीता यांचं म्हणणं आहे. त्यानंतर जूनमध्येच डॉक्टर लोटे यांचं रुग्णालयात निधन झालं. मात्र 5 लाख रुपये दिल्याशिवाय मृतदेह मिळणार नाही अशी भूमिका मंगेशकर हॉस्पिटलनं घेतली होती. त्यानंतर पुणे मुख्यमंत्री कार्यालय आणि वैद्यकीय विभागाच्या हस्तक्षेपामुळे डॉक्टर लोटे यांचा मृतदेह ताब्यात देण्यात आला असं संगीता लोटे यांनी सांगितलं. मात्र हे प्रकरण तिथेच थांबलं नाही. लोटे यांच्यावर अंत्यसंस्कार केल्यानंतरही मंगेशकर हॉस्पिटलनं राहिलेल्या 5 लाखासाठी वारंवार फोन करून त्रास दिल्याचंही संगीता लोटे यांचा आरोप आहे. त्यावर तुम्ही माझा गेलेला माणूस आणून द्या, नंतर तुमचे पैसे देतो अशी भूमिका संगीता लोटेंनी घेतली.
तरीही त्यांचा फोन येतच होते असंही त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच सुरुवातीपासूनच मंगेशकर हॉस्पिटलकडून लोटे दाम्पत्याला फक्त आशा दाखवण्यात आल्याचे आरोप आहेत. डॉक्टर लोटे यांच्यावर 8 तासांची होणारी शस्त्रक्रिया 12 तासांहून अधिक काळ चालली. त्यानंतर त्यांची प्रकृती ठीक होण्याऐवजी अधिकच गुंतागुंतीची झाली. त्यामुळे काही दिवसांचे उपचार काही महिन्यात बदलले, तर 4.5 लाखांचा सांगितलेला खर्च 40 लाखांवर गेला. असं असलं तरी शेवटी डॉक्टर भारत लोटे यांचा मृत्यू झाला. केवळ आशा दाखवून आणि उपचार थांबवण्याचा दबाव आणून रुग्णालयानं लोटे यांच्याकडून 35 लाख रुपये वसूल केले. तसंच अंत्यसंस्कारानंतरही 5 लाखांसाठी डॉक्टर लोटे यांच्या कुटुंबाला हॉस्पिटलकडून फोन गेल्याचे आरोप आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मंगेशकर हॉस्पिटल टीकेचे धनी होत आहे. तुम्हाला या प्रकरणाबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.